तेरा ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. देहाचे भोग आणि आनंद. तुम्हाला आपल्या हिताकरता दुसऱ्याच्या उपयोगी पडणं जरूर आहे. तुम्ही असं नाही म्हणता कामा की परमात्म्यानंच याला अशा स्थितीत ठेवलाय, त्याच्या विरुद्ध कसं जावं? तुम्हाला परमात्म्याच्या विरुद्ध जाणं शक्यच नाही. पण आपल्या हिताकरता म्हणजे आपली देहबुद्धी कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपयोगी पडणं हे जरुरीच आहे. जसं लहान मुलांना खाऊ वगैरे दिला म्हणजे घरच्या यजमानाला तो पोचतो, त्याप्रमाणे लोकांच्या उपयोगी पडलं म्हणजे ते परमात्म्याला पोचतं. परमात्म्यानं पाठवलेली दुखणी, संकट यात आनंद मानला पाहिजे. एखाद्या आजारी माणसाची देहकष्ट घेऊन शुश्रूषा करायला मी जर तुम्हाला सांगितली तर ते काम तुम्ही आनंदानं कराल. सद्गुरूंनी आपल्याला हे काम सांगितलंय याचा आनंदच वाटेल. मग परमात्म्याच्या इच्छेने येणारी दुखणी, संकट यांचाही तुम्ही का नाही आनंद मानू? पण परमात्मा आपला सर्वस्वी हितकर्ता आहे असा तुमचा दृढ विश्वास आहे कुठं? परमात्म्यानंच धाडलेली संकट त्यालाच दूर करायला कशी सांगावीत? आणि दुसरं असं की भोग हा भोगलाच पाहिजे. आता जर भोगला नाही तर पुढं तरी भोगावा लागणारच ना. देह सुस्थितीत असला म्हणजे देहाचा विसर पडतो असं तुम्ही म्हणता, पण तुम्हाला देहाचा खरा विसर कधीही पडत नाही. त्याची आठवण सामान्यपणे असतेच. दुखणं वगैरे आलं म्हणजे ती विशेषपणानं आपल्याला भासते इतकंच. दुखणं आणि त्याचं दुःख ही दोन निराळी असल्यामुळं दुखणं आलं तरी मनुष्याला आनंदात राहता येईल. ज्याच्याजवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाचं जगणं प्राप्त होईल. आणि म्हणून ज्याला आनंदात जगायचं आहे त्यानं नाम घ्यावं आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावं. अनुसंधान कशाला म्हणावं? उठणं, बसणं, जप करणं, वाचन करणं, गप्पा गोष्टी करणं, चेष्टा विनोद करणं इत्यादी सगळ्या क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा, याचंच नाव अनुसंधान. भगवंताचं अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जातं.
मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा. जगाच्या प्रवाहात उलट पोहणं म्हणजे भगवंताचं अनुसंधान टिकवणंच आहे. भगवंताचे होऊन प्रपंच करणं ही सर्वश्रेष्ठ कला आहे. भक्ताला ही कला अवगत झाल्यामुळं भक्त भगवंतमय होऊन त्याला सर्व जगतामध्ये आनंदच दिसतो. देहाची सुखदुःख प्रारब्धावर टाकूया आणि नामस्मरण प्रयत्नानं आणि प्रेमानं करूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.